कदमचं करायचं काय? रामदास कदमचं करायचं काय? चव्हाण साहेब आगे बढ़ो, चव्हाण साहेब आगे बढ़ो.
भारतीय जनता पार्टीचा.
चोर है, गली गली में शोर है. रामदास कदम चोर है. गली गली में शोर है. रामदास कदम चोर है. नीम का पत्ता कड़वा है. रामदास कदम भड़वा है. नीम का पत्ता कड़वा है. रामदास कदम भड़वा है. रामदास कदमच्या बैलाला, रामदास कदमच्या बैलाला, रामदास कदम, रामदास कदम, रामदास कदम. चव्हाण साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. चव्हाण साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. चव्हाण साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
की वंदे मातरम, वंदे मातरम. छत्रपती शिवाजी महाराज की जय. शिवाजी, जय शिवाजी.
पाहता आठ ते दहा वर्षाची परिस्थिती बघितली तर गेल्या दोन वर्षात जो रस्ता केंद्र शासनाकडे आहे त्याला एन एचचा दर्जा आहे नॅशनल हायवेचा, त्या रस्त्यावर कोकणचे सुपुत्र असल्यामुळे आणि त्यांना सार्वजनिक बांधकाम खातं मिळालं म्हणून त्या रस्त्यावर रविंद्र चव्हाण साहेबांनी लक्ष घालायचं ठरवलं. तो रस्ता त्यांच्याकडे नसून सुद्धा एक आपली बांधिलकी आहे, कोकणाची बांधिलकी आहे म्हणून त्यांनी त्याच्यावर लक्ष घालायला सुरुवात केलं. दहा वर्षाची परिस्थिती आणि आता दोन वर्षात सुधारलेला रस्ता, हे काम कुठेतरी रविंद्र चव्हाण साहेबांनी केलंय म्हणून हे रामदास कदम यांच्या पोटात दुखायला लागलेलं आहे. रामदास कदमला याचीच एलर्जी झालेली आहे की आपण तीन वेळा मंत्री होतो, पन्नास साठ वर्ष राजकारणात शिवसेनेत काम करतात, नेते म्हणून काम करतात, परंतु थोड्या वेळामध्ये चांगलं काम उभं करणारा एक नेता, एक सामान्य कार्यकर्ता रविंद्र चव्हाणांसारख्यांनी त्या रस्त्याची झालेली दुर दुरावस्था ही सुधरवलेली आहे. आणि आपणही पाहता, आम्ही पाहतोय, साहेबांनी, मी देखील त्या रस्त्यावर बऱ्याच वेळा त्यांच्यासोबत गेलेलो आहे. गेल्या वर्षी पनवेल ते इंदापूर या रस्त्याची अवस्था काय होती आपण पाहिली. दिवस रात्र सकाळी पाच वाजता सहा वाजता त्या रस्त्यावर जाऊन त्याचं काम सुरळीत चालू आहे का, ते कशा पद्धतीने चालू आहे स्वतः पाहणारा नेता मंत्री हा देशातला पहिला मंत्री असेल, मी आपल्याला सांगू इच्छितो. रामदास कदमांची मुलाची कुठेतरी आता हार होणार आहे आणि त्या हार होणाऱ्या पराभवाचं खापर हे भाजपवर फोडायचं आहे म्हणून हे त्यांचे प्रयत्न चालू आहेत. जर अशाच प्रकारची वल्गना शिंदे गटातले नेते करत असतील तर कोकणातील असलेल्या सर्व जागेंमध्ये कोकणातील असलेल्या या कर्जतमध्ये भारतीय जनता पार्टीचा उमेदवार उभा राहील आणि निवडून देखील येईल असं आपल्याला या निमित्ताने सांगतो.
भारतीय जनता पार्टीचा भारतीय जनता पार्टीचा.
रामदास कदम हे त्यांच्या मतदारसंघामध्ये फेल ठरलेले आहेत, म्हणून त्यांची आता कुठेतरी तडफड चालू आहे, त्यांची कुठेतरी जाण्याचा प्रयत्न चालू आहे, म्हणून भाजपला दोष देण्याचा त्यांचा प्रयत्न चालू आहे. पण त्यांचे दरवाजे सगळीकडनं बंद झालेले आहेत हे देखील त्यांना कळतंय आणि म्हणून या अशा तडफड करण्याचं काम त्यांचं चालू आहे. या निमित्ताने एवढंच सांगतो, नीम का पत्ता कड़वा है, नीम का पत्ता कड़वा है. भारतीय जनता पार्टीचा रविंद्र चव्हाण साहेब तुम आगे बढ़ो,
तुम्हारे साथ है.
भारतीय जनता पार्टीचा भारत माता की जय, जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी.
त्रिवार निषेध करतो. आमच्या कोकणचे भाग्यविधाते, भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांचा अभिमान असलेले माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब यांबद्दल वक्तव्य या रस कदमांचा निषेध करण्यासाठी कर्जत तालुका भारतीय जनता पार्टीचे सर्व कर्ते पदाधिकारी इथे आलेले आहेत. मी सांगतो की रवींद्रजी चव्हाण साहेब यांनी कोकणची जबाबदारी घेतल्यानंतर प्रत्येक मतदारसंघात जिथे जिथे भारतीय जनता पार्टीला सुद्धा स्वतःला आशा नव्हती अशा सर्व मतदारसंघ देऊन तेथे प्रतिनिधी निवडून आणून कोकण जनता पार्टी करणारे आमचे रवींद्रजी चव्हाण साहेब या कोकणातील सर्वच्या सर्व संघाने भारतीय पार्टीची ताकद वाढवण्यासाठी संजीवनी देणारे आमचे रवींद्रजी चव्हाण साहेब, त्यांच्या कार्यक्षमतेमुळे कोकणामध्ये भारतीय जनता पार्टीने सहा सीट लढवल्या, त्यापैकी सात सीट आम्ही मा- ही मावळ पश्चिम महाराष्ट्रात आहे, कोकणात आहे. सर्वांनी शंभर टक्के स्ट्राईक रेट देण्याचा त्या नेत्या बरोबरी करून कोणतो की ज्याला स्वतः मतदारसंघ मताधिक सोड याची लढी पण लायकी मांडणे आमच्या नेत्यावर करण्याची हिंमत केलेली आहे. भारतीय जनता पार्टी निषेध करत आहे आणि महायुतीच्या बाबतीत सरकारने अशीच भूमिका ठेवली तर भारतीय जनता पार्टीचे कार्य तुम्हाला धडा होण्यासाठी सक्षम आहे. रामदास कदमचा त्रिवार निषेध.